तिथून सगुण साकार भक्तीचं जे काही सिद्धांत मांडला ते त्र्यंबकेश्वर हे ठिकाण आहे आणि म्हणून या ठिकाणी निवृत्तीनाथांची समाधी. आपल्या पूर्वजांनी जे एखादा सगळ्या ज्योतिर्लिंगाचा जर अभ्यास केला तर शंकराची कुठेही मूर्तीपूजा होत नाही. शंकराची पूजा होते पंचतत्वाची, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, पंचतत्वाची पूजा होते. शेपची पूजा होते. ज्योतिर्लिंग या शब्दाचा अर्थ काय? ज्योती म्हणजे ज्ञान, लिंग म्हणजे आकार. ज्ञानाच्या आकारात जे आहे ते ज्योतिर्लिंग आहे आणि दुर्गम ठिकाणी, गिरीदुर्ग ठिकाणी ज्योतिर्लिंग आहे. भारतामध्ये जे स्वयंभू ज्योतिर्लिंग आहे त्या ठिकाणी त्र्यंबकेश्वर आणि मल्लिकार्जुनचाच अवतार असतो. बाकीचे जे आहे ते स्थापित आहेत. तुम्ही उज्जैनचं लिंग, ज्योतिर्लिंग जे आहे महाकाल, ते स्थापित केलेलं आहे. अहिल्यादेवी होळकरांनी काशी विश्वनाथ बाबांचं केलेलं आहे, रामेश्वराने प्रभू रामचंद्रांनी केलेलं आहे. मल्लिकार्जुन जे आहे ते प्रभू शिवांचं अवताराचं आहे. त्र्यंबकेश्वर सुद्धा जे आहे प्रत्यक्ष शिवस्वरूप या ठिकाणी आहे. हे स्थापित लिंग नाही आहे. तर त्याच्यामुळे माणसाच्या जीवनामध्ये पंचतत्वांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं तत्व आहे ते जल, पाण्याचं तत्व. त्यामुळे पाण्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. पूर्वीच्या आपल्या सगळ्या सगळ्या संस्कृती आहे, सिंधू असेल, घाटी असेल, मोहनजोदडो असेल, हे संपूर्ण नदीच्या किनारी आहे. तसं गोदावरी पण याला काही अपवाद नाही आहे. म्हणजे इथून यांनी मला बोलताना सांगितलं की नाभी आहे नांदेडमध्ये, तसं मराठवाड्याचं पूर्ण जी वेन आहे तीन राष्ट्र राज्यांमधून आणि अठ्ठावीस जिल्ह्यांमधून गोदावरी होते. आणि the best ideal catchment area is the Trimbakeshwar. हा जो काही त्र्यंबकेश्वरचा जो प्लाटू आहे किंवा अंजनेरीचा सी आकाराचा आहे बघा, ईशान्य दिशेला एकही डोंगर नाही तुम्हाला इथे, पण सी आकाराचा जो आहे हा नालीचा अर्धचंद्राकृती, हा हा अर्धच्या वरून जर तुम्ही बघितलं तर अर्धचंद्राकृती याच्या बरोबर सेंटरला आमचं त्र्यंबकेश्वराचं मंदिर, एनर्जीचा सोर्स आहे. म्हणजे चंद्र आणि हा तारा आहे, हा जो आहे मध्यभागी हे मंदिर आहे आणि हा एनर्जीचा इथे सोर्स आहे, कॉस्मिक एनर्जीचा. मग या ठिकाणी पडणाऱ्या पाण्याचा जर विचार जर केला तर पश्चिम याच्या अरे अरेबियन सी कडून जे काही नैऋत्य दिशेकडून काही ईशान आपण नैऋत्याने नैऋत्याय वामदेवाय नमः, वामदेव म्हणजे शंकराचा अवतार आहे, शंकराची देवता आहे. आपल्या याच्यामध्ये सुद्धा सांगितलेलं की वामदेवाय नमः ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस आपण नैऋत्याचं त्यावेळेस आपण हे करतो. तर त्या दिशेने येणारे जे काही आपले ईशान्य मान्सून जे आहेत ते आवर्ती आणि प्रत्यावर्ती स्वरूपाचे पा जो पाऊस पडतो हा त्र्यंबकेश्वरला पडतो, तिकडे पडतो इकडे पडतो. उदाहरण त्याला द्यायचं झालं तर पाच जी काही शंकराची मुखं सांगितलेली तर ब्रह्मगिरीच्या याला पाच मुख्य मुख आहे, अघोर, ईशान, वामदेव, सद्योजात आणि तत्पुरुष. अशा पाच मुखाच्या पाच देवता आणि पाच मुखांवर पाच गंगा आहेत, पंचगंगा आपण ज्याला म्हणतो.
पंचगंगा आहेत.
त्या त्याच्यामध्ये अहिल्या, किकवी, गोदावरी, बाणगंगा आणि वैतरणा. तुम्ही एखादा स्नानाला बसल्यानंतर एक तांब्यावरून पाणी घेतलं आणि डोक्यावर टाकलं तर ते सगळ्या दिशेने वाहतं.
हा याच्यामध्ये आहे की हा जो ब्रह्मगिरीचा जो माथा आहे याच्यावर पडणारं पाणी पाच मुख्य प्रवरातून वाहतं आणि एक्कावन्न उपप्रवर आहे त्याचे, एक्कावन्न. आणि ह्या सगळ्या कोणकोणत्या दिशेला त्या प्रत्येक उपप्रवराचं नाव आहे आणि त्या सगळ्या दिशांना छोटे छोटे नदी नाले ओळ वाहतात, त्यांना आपल्या इथे स्थानिक भाषेत वेगवेगळे नाव आहे. तर ह्या सगळ्यांचं त्र्यंबक महात्म्यामध्ये वर्णन आहे. म्हणजे तुम्ही किती मोठा जिओलॉजिकल स्टडी किंवा हायड्रॉलॉजीचा स्टडी केलेला असेल आपल्या पूर्वजांनी, याचा विचार करा, याचं नाव आहे. पण मग त्या तीर्थांचं संरक्षण होण्यासाठी त्याला देवतेंचं हे दिलं की त्याच्यामध्ये मानव कसं असतं, मानव जो आहे सृष्टी ओरबाडण्याचा तो प्रयत्न करतो, निसर्ग ओरबाडण्याचा प्रयत्न करतो. मग याच्यापासून हे व्हावं म्हणून त्याला देवतेचं स्वरूप म्हणून त्याच्या प्रत्येक वेनवर कुंड बांधले. त्र्यंबकची जी परिक्रमा करतो तर त्या प्रत्येक याच्यावर कुंड बांधलेले, कुठे भैरव कुंड नाव दिले, कुठे सूर्यकुंड नाव दिले, कुठे मंदाकिनी नाव दिलेले, असं वेगवेगळे ह्याच्या प्रवराच्या वेनवर बांधलेले कुंड की जेणेकरून तिथल्या त्या देवतेचं नाव दिल्यानंतर तिथली जी काही जलवाहिनी आहे ती सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टीने आपल्या पूर्वजांनी त्याचा अभ्यास केला. आता याच्यामध्ये कालाच्या याच्यामध्ये आता जे काही ग्लोबल वॉर्मिंग झालेलं आहे त्या ग्लोबल वॉर्मिंगमध्ये निस आणि निसर्गाचं पण सगळं तंत्र बिघडतंय, मानव याला कारणीभूत आहे. तुम्ही जर विचार जर केला की मग त्र्यंबकेश्वर आहे, मग यांना मी सगळे म्हणतो की तुम्हाला सगळ्यांना वाटतं की शिवाजी आमच्या घरात जन्माला यावा, जो उठतो तो त्र्यंबकेश्वर, तुम्ही त्र्यंबकरणे असं करा तसं करा तसं करा. अरे माझी बारा हजार लोकसंख्या आहे. तुम्हाला मी सांगतो कोविडच्या याच्यामध्ये अशी परिस्थिती होती कोविडमध्ये की माझं गाव एकदम स्वच्छ सुंदर झाडीनी आणि अगदी हिरवगार झालं.
बरोबर.
म्हणजे त्यावेळेचा पावसाळा आल्हाददायक होता. मी असं म्हटलं परमेश्वराला केलं की हा कोविड आहे ना, दर बारा वर्षांनी कुंभमेळ्याच्या ऐवजी कोविड यायला पाहिजे.
कोविड यायला पाहिजे.
<laughs> हे वस्तुस्थिती सांगतो. म्हणजे इतकं सुंदर आम्ही निसर्ग त्यावेळेस अनुभवला. पण इथे अडचण आता अशी आहे बघा, शेवटी हे जी मंदिरं किंवा हे जे तीर्थ आहे भारतवर्षामध्ये जे काही बांधले गेली, हे सगळे जे तीर्थ आहेत हे साधारणतः तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीचा जर आपण त्याचा मागोवा घेतला तर ज्यावेळेस औरंग मुघलांनी चारशे वर्ष राज्य केलं त्यावेळेस मंदिरं बांधणे स्वप्नवत होतं. पण छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आल्यानंतर आणि मराठा साम्राज्याचं पूर्ण बुंदीपर्यंत आणि अटकेपार झेंडे लावले होते, तर त्या कालावधीत जास्तीत जास्त मंदिराची जीर्णोद्धार निर्मिती झाली. त्यावेळेस भारताची लोकसंख्या होती तेरा कोटी, दीडशे कोटी झालोय आता आपण. तुम्ही विचार करा, मंदिरांचे गेट आणि परिसर तेवढाच आहे आणि जागा कमी झाली, त्याच्यामुळे लोकांचं वर्दळ साहजिक म्हणजे वाढलेली आहे. तर त्याच्यामध्ये इथे येणाऱ्या माझ्या गावची लोकसंख्या बारा हजार आहे. माझ्याकडे जर वीस हजार लोक जर मला रोज जर इथे येत आहेत आणि माझ्याकडे बिसलेरी टाकून जात आहेत, माझ्याकडे कागदाची वेस्टर्न टाकून जात आहेत, माझ्या सगळ्या इन नेचर नॅचरल इन्फ्रास्ट्रक्चरचा वापर करतायत. म्हणजे तुम्ही सांगा मला, मग अशा याच्यामध्ये आमचं लज्जा रक्षण करण्यासाठी तुमच्यासारख्या जर संस्था जर पुढे आल्या तर आम्ही करू शकतो. नाही तर त्र्यंबकची जी घरपट्टी आहे तुम्हाला सांगतो ही नाशिक महापालिकेपेक्षा जास्त आहे आमच्या नगरपालिकेचे लोक आहेत. कारण की आम्हाला कचऱ्याचा जो काही आमच्यावर जो भार येतो कचरा उचलायचा तो इतका आहे की आम्ही रोज आमचे बारा हजार लोक प्लस तुमचे पंचवीस हजार येणार आहे, आम्हाला त्याच्यातून एक रुपया उत्पन्न नाही. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापूर्वी ते भारतातल्या तीर्थक्षेत्रांवर यात्रा कर लागू होता. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर नंतर वसंतदादा पाटील आले, तुम्हाला माहिती असेल, तर त्यावेळेस सांगितलं की हा जिजिया कर तुम्ही हिंदूंकडून घेणार का? आंदोलनं झाले, हा कर बंद केला आणि त्याच्याऐवजी यात्रा अनुदान देणं केलं. सुरुवातीला मला पंचवीस हजार मिळायचे. मी त्याच्यानंतर नगराध्यक्ष झालो, तुम्ही भांडून पडलो, अरे या पंचवीस हजारात काय माझ्या दात सुद्धा करून होत नाही. आलं का लक्षात? त्यावेळेस ते पंचवीस लाख केला, आता कोटभर रुपये झाला असेल.
कोट सव्वा कोटी, सव्वा कोटी, सव्वा कोटी
एकदम सव्वा कोटी रुपये, सव्वा कोटी रुपयात काय होणार आहे माझं? सव्वा कोटी रुपये तर मला लाईट बिल सुद्धा वर्ष भारत त्याच्यापेक्षा जास्त येतं, देवस्थानमधून लाईट बिल भरतोय आम्ही, अशी परिस्थिती माझी.
ते बी नाही होत, जास्त आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टीचं जर आपण याच्यामध्ये वाढणारं नागरिकीकरण आणि याच्यातून असं नाही की तुम्ही आम्हाला हत्ती द्याल, हो तुम्ही याल मला तलाव स्वच्छ करून द्याल. बऱ्याच वेळा असं होतं आम्हाला काही मिळत नाही किंवा शासनाच्या विषयी किंवा राज्यकर्त्यांच्या विषयी आम्हाला मुळीच रोष नाही, आम्ही मागितलं ते मिळतं.
सां सांभाळणार कोण?
त्र्यंबकेश्वराची इतकी कृपा आहे की आम्हाला अनुदान कमी नाही पडत. भानगड असं आहे की तुम्ही आम्हाला हत्ती तुम्ही आणतात, सजवून आणतात, त्याला सोन्याच्या पालख्या बिलख्या आंबऱ्या माझ्या घरात सोडून देतात, मला रोज त्याला खाऊ घालायला माझ्याकडे इन्कमचा सोर्स नाही ना. म्हणून आपल्याला कोणतंही काम करण्यापूर्वी पहिल्यांदा ते काम शाश्वत आणि दीर्घकाळ चालेल अशा प्रकारची एक यंत्रणा निर्माण करावी लागेल. भले काम कमी झालं चालेल. यांनी का आता तलाव खोदले, आम्ही सगळे यांचे सत्कार केले, हे झालं सगळं झाले, आम्ही निघून गेलो. ते तलाव बुजून येऊन माझ्याकडे काय आहे त्याच्याकडे? त्याच्यासाठी एक यंत्रणा करून जाऊन त्याचं संवर्धन आणि त्याच्या विनाशापासून जर आपण त्याला वाचवू शकलो तरच या गोष्टी पुढे जाऊ शकतात. आणि याच्यामध्ये डिसिल्टिंग हा जो विषय आहे याच्या मूळ गाभ्याला जर हात घालायचा असेल, जसं राजेश सरांनी सांगितलं की आपण ब्रह्मगिरीवर काम करू, तर अगोदर ब्रह्मगिरीवरच काम करावं लागेल. कारण की गावातल्या खाली जर बघितलं तर हे नगर वसलेलं आहे. उदाहरणार्थ आता सुद्धा अगदी तुम्ही तर याच्यातले तज्ञ आहात, कोणतंही मंदिर बांधत असताना पहिल्यांदा त्याचं फाउंडेशनसाठी हे केलं जातं. कोणत्याही मंदिरा भारतवर्षाच्या मंदिराच्या मध्ये एक तळ असतं, तीर्थ असतं, कारण की ते ट्रायल पीठ येते, ते खोदून बघतात अगोदर, बांधकामाला पाणी पण होतं आणि किती फुटावर खडक आहे हे पण कळतं.
तीर्थाच
जसं आमच्या इथे अमृतकुंड हे केलेलं आहे, त्याच्यामुळे अगोदर रस्त्यापासून आठ दहा पायऱ्या उतरून खाली येतो, त्याच्यानंतर परत काही पायऱ्या उतरून खाली गर्भगृहात जावं लागतं. त्याच्यामुळे हे कुंडची निर्मिती आहे, याला पाण्याचा स्रोत तर वारा राहावा. पूर्वी क्रेन्स वगैरे नसत, त्यामुळे रॅम्प बनवला जायचा. त्यामुळे मंदिराच्या साऊथला गौतम तलाव केलेला आहे, तिथला मातीचा भराव काढून केलेला असेल त्यामुळे ते गौतम तलाव झाले. आता गौतम तलाव झालं, पाच तलाव आहेत त्र्यंबकेश्वरात. एक मोती तलाव आहे, गौतम तलाव आहे, एक बिल्वतीर्थ आहे, एक मुकुंद तलाव आहे, एक इंद्रतीर्थ आहे. कुशावर्त हे स्नानाचं पारनेरकरांनी बांधलेलं एक वेगळ्या ठिकाणी, ते तीर्थामध्ये मोडतं. पण हे कुंड आहे, कुंड आणि तीर्थामध्ये फरक आहे.
फरक.
कुंडामध्ये स्नान केलं जात नाही, तीर्थामध्ये स्नान होतं. हे, हे जे आहे गौतम तलाव हे कुंड आहे. कुंड म्हणजे काय आहे की ह्या सगळ्या येणाऱ्या याच्यामध्ये फ्लड मॅनेजमेंटसाठी बांधलेले हे तलाव आहेत आणि त्याच्यामध्ये असे की सेटलमेंट टँक सारखं काम करतात, ते वारंवार साफ करण्याची गरज पडते. त्या दृष्टीने आपल्या पूर्वजांनी प्रयत्न करून त्या सगळ्या तलावांना, कुशावर्ताला रॅम्प नाही आहे, कुशावर्ताला रॅम्प नाही दिलेला, तसं गौतम तलावाला रॅम्प दिलेला आहे, मुकुंद तलावाला रॅम्प दिलेला आहे. म्हणजे हे त्यांनी पूर्वीच्या काळातले राज्यकर्त्यांनी असं होतं की हे भरणार आहेत आणि हे दोन चार वर्षांनी उपसावे लागणार आहेत, त्याच्यासाठी त्यांनी वाहनं जाण्याच्यासाठी रॅम्प दिलेले आहेत सगळ्या तलावाला.
हम्म.
आलं का लक्षात? म्हणजे हा संपूर्ण इथला स्ट्राटा याच्याप्रमाणे आहे. आपल्याला जर काम जर करायचं असेल, आपण वर जे यांनी हत्ती तलाव घेतलेला आहे किंवा हे कुंड केलेले आहेत, मनुष्यबळाने करणं हे शक्य नाही आहे, कारण की मनुष्यबळासाठी आटा आणि डाटा आटा फ्री फ्री मिळतोय, त्याच्यामुळे माणूस काम करायला धजावत नाही. आलं का लक्षात? मशिनरी त्याच्यासाठी आलेल्या आहेत. तर त्या मशिनरींचा वापर आपल्याला वर चिनूक सारखं, मी यांना म्हटलं की आपल्या सुधारणा आर्टलरी सेंटर आपल्याकडे आहे, आपण त्यांना चिनूकसाठी <laughs> छोटे छोटे त्याचे पार्ट करता मिळतात, एम टू हंड्रेडचे सगळे पार्ट वेगळे करून मिळतात.
क्या बात है!
टेक्नॉलॉजी खूप पुढे गेली. आपण जर ते पुढे नेलं तर हे होऊ शकतं. दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या गोष्टीच्या यंत्रणा येण्यासाठी की की सर्व गुण कांचन महाशरण ते म्हणतात की शेवटी पैसेच लागणार आहे सगळं मेंटेन करायला याला त्याला. तर ह्या सगळ्या चालण्यासाठी एक अशी एक व्यवस्था निर्माण करावी की त्याच्यामध्ये रेव्हेन्यू शेअर आपल्या संस्थांना मिळाला पाहिजे. नाही तर सारखं भीक मागून आणायचं, इथं काम करायचं, दहा वीस वर्षांनी ते काम आपण आहे तर हिरिरीने काम करणार. आपल्या सगळ्या आपण आता आयुष्याच्या मध्यंतराच्या पलीकडे गेलेली टीम आहे, आलं का लक्षात? आणि त्याच्यानंतर पुढची पिढी म्हणजे लोकांची मानसिकता मी तुम्हाला सांगतो की सत्यप्रियाचे वडील होते, माझे गुरु आहेत ते डॉक्टर नानासाहेब शुक्ल. ते त्यांनी काय त्यांच्या समाजाला एक चांगलं एक हे घालून द्यायचं की आपल्या घरासमोरचं अंगण आपण झाडलं पाहिजे, हे त्यांनी आमच्यामध्ये रुजवलं होतं. तर त्यामुळे त्र्यंबकेश्वरचे रस्ते खूप स्वच्छ असायचे, ते त्यांच्या घराच्या एक फरलांग इकडे आणि एक फरलांग इकडे स्वच्छ झाडायचे नानासाहेब. तर ते एकदा झाल्यानंतर एकदा ते आजारी पडले पाच सहा दिवस. आजारी पडल्यानंतर त्यांना शेजारच्या घरातले लोक त्यांना पाहायला आले. आल्यानंतर ते बसल्यानंतर म्हणे, नानासाहेब का तुम्ही दोन चार दिवस दिसले नाही? तर हो म्हणे, अरे मला बरं नाही. नाही म्हणे, रस्त्यावर खूप कचरा साचलेला. तेव्हाच मी म्हटलं की नानासाहेबांना काहीतरी अरे त्यांनी नाही झाडलं तर तू झाड ना, ते रोज तुझ्या घराजवळ जातं.
काहीतरी गडबड झाली.
म्हणजे माझ्या घराजवळ कचरा दिसतोय दोन चार दिवस झाले, तेव्हाच मला वाटतं नानासाहेबांना काहीतरी झाले. म्हणजे असे मनोवृत्ती जी आहे, म्हणजे आपल्याला मी सुरुवात जी केली होती की शिवाजी दुसऱ्याच्या घरात जन्माला यावं आणि त्याच्यासाठी नवं सायस करणारी पिढी आता जन्माला येते.
नानासाहेब पाहिजेत. हं, बरोबर.
तुमच्या सगळ्या संस्था अतिशय चांगलं काम करतायत.
अ, एक तुम्हाला छोटंसं तुम्ही आता ते अ, माती आणि नंतर डाईक हे कुठलं तुम्ही सांगितलं नेमकं त्या ठिकाणी?
आणि हे गंगासागरच्या मी वरचा जो भाग आहे, यांनी जे आता बघितलं म्हाळसादेवी ज्याला म्हणतो, तर म्हाळसादेवीच्या तिथे आणि ब्रह्मसावित्री म्हणून जो भाग आहे तिथे बरोबर ती त्याचे तिथे जर तुम्ही बोर घेतले तर तुम्हाला लाल रंगाचा खडक येतो तो,
बरं. हं. ओके.
म्हणजे मंदिराच्या मागच्या बाजूला म्हातारवळ म्हणून नावाचा भाग आहे त्या ठिकाणी येतो तिथे म्हातारवळ,
म्हातार ओहोळ.
डायरेक्ट जो पहिल्यांदा कुशावर्ताला
त्याच्यावरच कुशावर्त आहे,
हं.
मिळतो.
कुशावरतच त्याच्यावर
<clears throat>
Kushavarta त्याच्यावर.
हा, कुशावर्त त्याच्यावर आहे.
आणि म्हातार ओहोळाचा आणि अहिल्या किंवा ह्याचा गंगासागरचाही.
आईला त्याच्यावर
अहिल्याचं जे आहे ना, Ahilya ही आपण म्हणतो की पावसाळी नदी आहे, ती कुठे उगम पावते आणि कुठे लुप्त होते कळतच नाही.
<clears throat>
म्हणजे तिचं आयुष्य इतकं छोटं आहे, उदासी आकड्याच्या मागे उगम पावते आणि संगमावर संपते, अस्तित्व नाही.
हं. हं.
म्हणजे तिकडून येणारा जो आहे तो भाग येतो. वैतरणा जी आहे, वैतरणाचं मागचं जे आहे एकशे एकोणचाळीस किलोमीटर चा जो परिसर आहे पूर्ण, ते सुदैवाने आज मिडल वैतरणा, अप्पर वैतरणा आणि लोअर वैतरणा ह्या प्रोजेक्टमुळे मानवी संपर्क तुटलाय आणि त्याच्या खालच्या बाजूला दमणगंगा, त्याच्यामुळे मनुष्याला तिकडे जाता येत नाही.
दमणगंगा. <clears throat>
आणि तुम्ही जर कधी शक्यतोवर म्हणजे नाशिकहून जर तुम्ही गोव्याचं फ्लाईट जर घेतलं तर तुम्हाला वरून पाहायला मिळतं तर ते सगळे मोदकाच्या आकाराचे डोंगर आहे. म्हणजे याचं जे अरण्य आहे मध्य प्रदेशमध्ये चंबळचं तसं दिसतं. त्याच्यामुळे तिथे मानवी सहभाग जो आहे कमी आहे, त्याच्यामुळे ते राहिले.
कमी असतात.
त्याच्यामुळे वैतरणेला कायम पाणी असतं.
पाणी.
चाळीस इंच पाऊस ज्यावेळेस होतो त्यावेळेस वैतरणाची सगळी धरणं भरली जातात, असं आहे सगळं. आणि मग बाकीच्या ह्या बाजूला जे आहे तर या बाजूच्या ज्या खालच्या ज्या नद्या आहेत, या बाजूच्या ज्या संपूर्ण ज्या काही नद्या आहेत या बाजूच्या, याच्यामध्ये गोदावरीला ही बाणगंगा येऊन मिळते. किकवीला एक खूप चांगला जे कॅचमेंट एरिया कि किकवीला वर तळेगाव आहे, नाशिकचं आता किकवी एक धरण प्रस्तावित केलेलं आहे. वॉटर टेबल, वॉटर अवेलेबिलिटी टेबलमध्ये पण त्याला पाणी आहे, म्हणजे शक्यतोवर तिथे पाणी आहे. आलं का लक्षात?
किकवीच्या अपस्ट्रीमला.
हा, म्हणजे जे तुमच्या औरंगाबादलाच इन्स्टिट्यूट आहे मला वाटतं ना, वॉटर अवेलेबिलिटी टेबल.
वाल्मी.
वाल्मिक.
हा,
वाल्मिकी.
वाल्मिक.
तर किकवीला एक पाणी आहे. बाकी इकडच्या भागातल्या जंगलाची जी प्रजाती आहे त्याच्यावरून गावाचे नाव ठरते. म्हणजे उदाहरणार्थ ब बांबूचे प्रकार आहे, वेळू, आलं का लक्षात? आता व वेत, खडी छडीचा जो वेत आहे तो अगदी करंगळीच्या आकाराची जे आहे, म्हणून याच्या मागची जी काष्टी ज्याला म्हणतो आपण ते वेत अरण्य हा शब्द होता, म्हणून वैतरणा झाली. वेत अरण्याची जी ते वैतरणा, ते वेत अरण्याच्या बाजूने ते वेत अरण्य. इकडे पलीकडे ह्या किकवीच्या बाजूला गेलं तिथे वेळुंजे नावाचं आहे, ते वेळू जो वेळू ज्याच्यातून बासरी होते ते जरा मोठ्या आकाराचा आहे, ते वेळूचं बन आहे ते, म्हणून ते वेळुंजे.